देशातील कोट्यवधी ज्येष्ठ नागरिकांसाठी दिलासादायक आणि विश्वास देणारे आणि भविष्याची सुरक्षितता निर्माण करणारी मोठी घोषणा या ठिकाणी समोर आलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली राज्य सरकार यांनी ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजनेबाबत महत्वाचे या ठिकाणी निर्णय घेतलेले असून त्या संदर्भात नवीन नियम, फॉर्म सादरीकरण प्रक्रिया आणि पात्रता पुराव्याबाबत ज्येष्ठ मार्गदर्शक सूचना या ठिकाणी जारी करण्यात आलेल्या आहेत. आजच्या काय पाहायला गेलं तर आजच्या रिपोर्टमध्ये पाहणार आहोत, सर्व मुद्द्यावर सविस्तर चर्चा देखील करणार आहोत. त्यामुळे ही बातमी तुम्ही शेवटपर्यंत नक्की लक्षपूर्वक ऐका आणि तुमच्या पेन्शनमध्ये वाढ देखील होणार आहे. ते आता तुम्हाला कोणकोणती कागदपत्रे जमा करावी लागणार आहेत ते देखील आता व्हिडिओच्या मी शेवटी सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहण्याचा प्रयत्न करा. मंडळी, आज देशातील आणि महाराष्ट्रातील लोकसंख्येचा मोठा भाग हा ज्येष्ठ नागरिकांचा आहे. अनेकांनी आपलं संपूर्ण आयुष्य शेती, मजुरी, कारखाने, सेवा क्षेत्र किंवा छोट्या मोठ्या व्यवसायात घालवले. मात्र आता पाहिलं तर उतार वयात अनेकदा नियमित उत्पन्नाचा त्यांच्याकडे स्रोत नाही. अशा वेळी सरकारकडून मिळणारी पेन्शन ही केवळ आर्थिक मदत नसून सन्मानाने जगण्याचा आधार त्यांच्यासाठी असतो. आता याच पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ज्येष्ठ नागरिक म्हणजे देशाची संपत्ती असं त्यांनी स्वतः स्पष्ट सांगितले देखील आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील अनेकदा विधानसभेत किंवा अधिकृत बैठकीमध्ये ज्येष्ठ नागरिकाच्या प्रश्नावर संवेदनशील भूमिका देखील मांडलेली आहे. ज्येष्ठ नागरिक पेन्शन योजना ही केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त सहकार्याने राबवली जाणारी सामाजिक सुरक्षा योजना आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश असा आहे की 60 वर्ष किंवा त्यावरील वय असलेल्या नागरिकांना आर्थिक आधार देणे, ज्यांचे नियमित उत्पन्न नाही अशांना मदत करणे, उतारा वयात कोणावरही अवलंबून न राहता सन्मानाने जगता यावे. ही विशेष योजना गरीब, अल्प उत्पन्न असलेल्या गटातील ज्येष्ठ नागरिक असतील, विधवा असतील, एकटे राहणारे असतील, अपंगत्व असलेले ज्येष्ठ नागरिक असतील यांच्यासाठी ही अत्यंत उपयुक्त ठरते. मित्रांनो, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सामाजिक सुरक्षा योजनावर विशेष भर देण्यात आलेला आहे. ते म्हणजे डीबीटी. डीबीटी म्हणजे Direct Benefit Transfer, Aadhaar linking, digital जीवन प्रमाणपत्र, सीएससी, कॉमन सर्व्हिसेस सेंटर या माध्यमातून या योजना लोकांपर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करण्यात आलेला आहे. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील स्पष्ट केले आहे की सरकारचा प्रत्येक पैसा हा योग्य लाभार्थ्यापर्यंत पोहोचला पाहिजे. याच धोरणामुळे बनावट लाभार्थी या ठिकाणी वगळले गेले जाणार आहेत. आता खऱ्या ज्येष्ठ नागरिकांना या ठिकाणी पेन्शन मिळू लागली तर केंद्र सरकारने सर्व राज्यांना स्पष्ट मार्गदर्शक सूचना देखील या ठिकाणी करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही फॉर्म प्रक्रिया सुलभ ठेवा, ज्येष्ठ नागरिकांना कार्यालयामध्ये हेलपाटे मारायला लावू नका, डिजिटल सुविधा जास्तीत जास्त वापरा, अशी माहिती देखील जे काही केंद्र सरकार आणि पाहिलं तर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः अधिकाऱ्याला देखील सांगितले. तुम्ही फॉर्म भरताना जो फॉर्म भरून घेता तो अतिशय सोप्या पद्धतीने फॉर्म ठेवा. ज्येष्ठ नागरिकांना जास्त ऑफिसमध्ये हेलपाटे मारायला लावू नका. डिजिटल सुविधा जास्तीत जास्त तुम्ही ठेवा. काही तर प्रॉब्लेम झालाच तर ज्येष्ठ नागरिकांना तुम्ही मोबाईलवरती देखील तक्रारी अपडेट करा, अशी माहिती देखील आता राज्य सरकार आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सरकारकडून यांच्याकडून त्यांनी आता सांगण्यात आलेलं आहे. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका आणि महाराष्ट्र सरकारचे निर्णय काय आहेत ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यातील समाज कल्याण योजनामध्ये पारदर्शकता आणण्यावर भर दिलाय. जिल्हा अधिकारी, तहसीलदार कार्यालय, समाज कल्याण अधिकारी यांनी देखील यांना स्पष्ट आदेश देण्यात आले आहेत की पात्र ज्येष्ठ नागरिकांची पेन्शन कोणत्याही कारणाने थांबू नये. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की ज्येष्ठ नागरिक हे आपल्या समाजाचा आधारस्तंभ आहेत, त्यांच्या सन्मानाशी कोणतीही तडजोड नाही. यासाठी राज्य सरकारने विशेष मोहिमा देखील या ठिकाणी राबवल्या आहेत. ते म्हणजे जीवन प्रमाणपत्र संकलन मोहीम, त्यानंतर आधार बँक लिंकिंग शिबिरे, ग्रामपंचायत स्तरावर फॉर्म स्वीकार. तुम्ही आता कोठे देखील फॉर्म भरू शकता. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉर्म सबमिशन नवीन प्रक्रियेवर सविस्तर. आता तुम्ही जर चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल आणि तुम्हाला जर फॉर्म कसा भरायचा आहे ते देखील आपण थोडक्यात पाहूया. आता ज्येष्ठ नागरिक पेन्शनसाठी फॉर्म भरण्याची जी अर्जाची प्रक्रिया आहे ती देखील अतिशय सोपी करण्यात आलेली आहे. आता तुमच्या मनामध्ये प्रश्न आला असेल की आता आमचं तर वय 60 वर्ष पूर्ण झालेलं आहे, तर आम्हाला फॉर्म कुठे मिळेल? तर तुम्ही ग्रामपंचायत कार्यालयामधून देखील ज्येष्ठ नागरिक याचा देखील फॉर्म भरू शकता. त्यानंतर तुमच्याकडे तालुक्याच्या ठिकाणी तुम्ही राहत असाल, नगरपंचायत असेल तर नगरपंचायतीतून देखील घेत असेल, तुम्ही जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तर महानगरपालिकेतून देखील हा तुम्ही अर्ज घेऊ शकता. त्यानंतर तुम्ही आता तहसील कार्यालयातून देखील घेऊ शकता, CSC केंद्रामध्ये घेऊ शकता आणि जे काही अधिकृत सरकारी पोर्टल आहेत, जे काही सरकारी वेबसाईट आहे त्या वेबसाईटवरून देखील तुम्ही डाउनलोड करून हा अर्ज घेऊ शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही फॉर्म कसा भरायचा ते देखील सांगूया. आता तुम्ही अर्ज आणला असेल घरी जाऊन कुठे तर महासेवा केंद्रामधून आणला असेल तर तुम्हाला जो पेनान तुम्हाला अर्ज भरायचा असेल तर तुम्हाला सगळ्यात अगोदर तुमचं संपूर्ण नाव, जे आधार कार्डवरती नाव आहे तेच तुम्हाला संपूर्ण नाव त्याच्यावरती भरायचं आहे. त्यानंतर तुमची व्यवस्थित जन्मतारीख आहे ते देखील आधार कार्डवरती आणि तुमचं वय 60 वर्ष पूर्ण झाले, 61 असेल, 62 असेल, 63 असेल तर तुमचं वय किती झाले तिथे लिहायचं आहे. त्यानंतर तुमचा पत्ता लिहायचा आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल क्रमांक लिहायचा आहे, त्यानंतर बँक खात्याची माहिती, तुमचा बँकेचा बँक खाते क्रमांक, IFSC code, त्यानंतर तुमचा स्वाक्षरी असेल किंवा सही करायची आहे किंवा तुमचा अंगठा असेल तिथे तुम्हाला अंगठा उठवायचा आहे. तर तुम्हाला सगळ्यात महत्त्वाच्या या सगळ्या गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. एक जर तुमची छोटीशी चूक झाली तर तुमची पेन्शन देखील येण्याची थांबवू शकते. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक फॉर्म भरणं अत्यंत गरजेचं आहे. आता बघा, सगळ्यात महत्त्वाच्या पात्रता आणि तुम्हाला कोणकोणती कागदपत्र लागतात ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सरकारने आता पात्रता आणि पुराव्याबाबत स्पष्ट यादी देखील या ठिकाणी देण्यात आलेला आहे. आता आधार कार्ड असणं तुमच्याकडे अतिशय गरजेचं आहे. आधार कार्ड तुमचं अपडेट असणे देखील गरजेचं आहे. आधार कार्ड अपडेट नसेल तर तुम्ही लवकरात लवकर जाऊन आधार कार्ड अपडेट करून घ्या. त्यानंतर तुमचं जन्म प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला या दोन्हीपैकी एक कागदपत्र असणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर तुमचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे एक वर्षाच्या आतमधला, तुमचा एक वर्षाचा जास्त झाला तर तुमचा उत्पन्नाचा दाखला नसेल, त्यानंतर तुम्हाला 3 वर्षाचा उत्पन्नाचा दाखला देखील या ठिकाणी चालत असतो. त्यानंतर तुमचं रहिवासी प्रमाणपत्र. आता रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे त्यामध्ये रेशन कार्ड झेरॉक्स चालू शकतं, नंतर शाळेचा दाखला चालू शकतं. त्यानंतर तुमचा बँकेच्या पासबुकचं झेरॉक्स. आता बँकेचं पासबुकचं झेरॉक्स देत असताना ज्या काय नॅशनलाइज बँक आहेत त्यामध्ये पाहिलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, महाराष्ट्र बँक असेल, नंतर पाहिलं तर बँक ऑफ इंडिया असेल, ज्या काही पोस्ट ऑफिस बँक असेल, तर अशा बँकेचा तुम्हाला झेरॉक्स द्यायचा आहे. ज्या काही तुमच्या ज्या बँकेचा IFSC code नाही अशा बँकेचा तुम्ही झेरॉक्स या ठिकाणी द्यायचं नाही, कारण तुम्हाला जे पेन्शन आहे पेन्शन जमा व्हायला देखील अडथळे या ठिकाणी निर्माण होत असतात. आता त्यानंतर तुम्हाला 2 फोटो देखील लागत असतात. आता ही सर्व कागदपत्र अद्ययावत असणं अतिशय गरजेचं आहे. त्यानंतर बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जीवन प्रमाणपत्र पेन्शन सुरू ठेवण्यासाठी अत्यंत हे डॉक्युमेंट महत्वाचं आहे. सर दरवर्षी जीवन प्रमाणपत्र सादर करणे तुमच्यासाठी बंधनकारक आहे. आता अनेकांचे पेन्शन हे प्रमाणपत्र न दिल्यामुळे थांबत असते. आता जीवन प्रमाणपत्र देण्याचे पर्याय तुम्ही आता कुठे कुठे देऊ शकता बघा. आता तुम्ही जिथे तुम्हाला पेन्शन मिळते तिथे देखील तुम्ही जीवन प्रमाणपत्र देऊ शकता. त्यानंतर तुम्ही महाई सेवा केंद्रामध्ये देखील जाऊन जीवन प्रमाणपत्र काढून तिथे देखील देऊ शकता. त्यानंतर तुम्ही मोबाईल ॲपद्वारे डिजिटल जीवन प्रमाणपत्र देखील त्या ठिकाणी देऊ शकता. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विशेषतः यावर भर दिला आहे की पेन्शन तुम्हाला आता किती मिळते. सध्या पाहायला गेलं तर पात्र ज्येष्ठ नागरिकांना दरमहा ठराविक रक्कम डीबीटी द्वारे थेट बँकेत या ठिकाणी जमा केली जाते. ही रक्कम आता केंद्र आणि राज्य सरकारच्या निर्णयानुसार या पेन्शनमध्ये वाढ करण्याचा निर्णय देखील या ठिकाणी घेण्यात येणार असल्याची माहिती या ठिकाणी आता सरकारकडून आलेली आहे. आता तुम्ही देखील पाहत असाल, आता नवीन वर्ष आत्ताच सुरू झालेलं आहे, त्यामुळे ज्येष्ठ नागरिकांमध्ये जे काही आता महागाई वाढले ते आता आम्ही पेन्शन देत आहे, ते पेन्शन आता आम्हाला पुरत नाही अशी वारंवार तक्रार देखील आता सरकारकडे येत होत्या. त्यामुळं अखेर या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी निर्णय घेण्याचं आपल्याला पाहायला मिळते. आता ही रक्कम वाढवण्याबाबत देखील सरकारची आता सकारात्मक भूमिका आणि चर्चा सुरू असल्याची माहिती देखील आता सूत्रांनी दिलेली आहे. आता बघा पेन्शन तुमची आता का थांबते. आता तुम्हाला पेन्शन मिळत असेल आणि आतापर्यंत तुम्हाला पेन्शन मिळत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक नसेल तर तुमची पेन्शन या ठिकाणी थांबू शकते. त्यामुळे अजून देखील तुम्ही आधार कार्ड लिंक केलं नसेल तर लवकरात लवकर बँकेत जाऊन तुम्ही आधार कार्ड बँकेला लिंक करून घ्या. दुसरं पाहिलं तर तुमचं बँक खातं बंद पडलं असेल तर तुमच्या बँकेवर खात्याच्या वरती 1 रुपया नसेल तर तुमचं बँक खातं या ठिकाणी बंद पडू शकतं आणि तुमचे जे काही बँक आहे ते बँक तुम्हाला दंड देखील या ठिकाणी आकारू शकते. त्यानंतर बघा दुसरं पाहिलं तर जीवन प्रमाणपत्र न देणे, तर तुम्हाला वर्षाच्या वर्षाला पेन्शन मिळत असेल तर तुम्हाला जीवन प्रमाणपत्र देणं देखील आवश्यक आहे. एक वर्षी तुम्ही जीवन प्रमाणपत्र दिला आणि पुढच्या वर्षी जीवनपत्र नाही दिला तर तुम्हाला पेन्शन यायची या ठिकाणी बंद पडू शकते. त्यानंतर बघा उत्पन्न दाखला कालबाह्य असणे, जर तुम्ही वर्षाच्या वर्षाचा उत्पन्नाचा दाखला देखील देत असताना उत्पन्न दाखला जर जुना दिला असेल तरी देखील तुमची या ठिकाणी पेन्शन या ठिकाणी बंद पडू शकते. या ज्या काही या चुका तुम्ही टाळल्यास पुन्हा हे पेन्शन सुरळीत त्या ठिकाणी सुरू राहते.
आता सगळ्यात महत्वाचं म्हणजे तक्रार निवारण. तुमची आता अडचण असल्यास काय करावे? जर तुमची पेन्शन थांबल्यास या ठिकाणी तहसील कार्यालयात देखील तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. त्यानंतर तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तर समाज कल्याण विभागातर्फे देखील तिथे जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. त्यानंतर तुम्ही जिल्हा कार्यालयामध्ये जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असाल तिथे देखील जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये देखील जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. आणि जी काही अधिकृत हेल्पलाईन आहे त्या हेल्पलाईनवर देखील जाऊन तुम्ही देखील ते तुमच्या तक्रार, तुमची पेन्शन जमा होत नसेल, डॉक्युमेंट अपलोड होत नसेल, तुमच्या पेन्शन वाढ पाहिजे असेल तर अशा तक्रार देखील जे काही अधिकृत हेल्पलाईन नंबर आहे त्या हेल्पलाईन नंबरवरती कॉल करून आणि तुमची कमेंट देखील या ठिकाणी तुम्ही नोंदवू शकता. त्यानंतर बघा, सगळ्यात महत्वाचं म्हणजे राज्यात अनेक ज्येष्ठ नागरिकांनी यात सांगितले की योग्य माहिती मिळाल्यानंतर त्यांची पेन्शन या ठिकाणी पुन्हा सुरू झाली. सरकारकडून दिल्या जाणाऱ्या डिजिटल सुविधा आणि योग्य वापर केल्यास या अडचणी टळू शकतात. आता मुख्यमंत्री यांनी देखील काय आदेश देण्यात आले बघा आणि आपल्या राज्याचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काय सांगितले बघा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितले की सरकार शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी या ठिकाणी आमचं सरकार कटिबद्ध आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील ज्येष्ठ नागरिकांना आवाहन केले की आम्ही कोणत्याही तुम्ही अफवावर विश्वास ठेवू नका. आणि पाहिलं तर ज्येष्ठ नागरिकांचा दिलासाठी देखील आलेला आहे. मंडळी, या संपूर्ण माहितीतून एकच गोष्ट स्पष्ट होते, केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकार हे दोन्हीही ज्येष्ठ नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. योग्य कागदपत्रे, वेळेवर जीवन प्रमाणपत्र आणि अधिकृत सूचनाचे पालन केल्यास कोणाच्याच पेन्शनचा या ठिकाणी प्रश्न निर्माण होणार नाही. मित्रांनो, ही माहिती जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद.